तर हॅलो गाईज, तर आमची बहीण आता 15 दिवस आलेली इकडे गावाकडे आमच्या, तर ती आज चालली. मग मम्मी तिच्यासाठी भेट बनवली. मम्मी, काय बनवालीस आहे भेट तिला?
सुजीच्या पोळ्या.
सुजीच्या पोळ्या होय. मग हे काय करायलीस आहे?
हे आता आधी पाणी ठेवून घेतलं.
हां.
पाणी ठेवून त्याच्यात आता गूळ टाकणार.
हां.
गूळ टाकला.
हां.
नंतर काय शिजवून जरा घ्यायचं आणि मला रवा घालून त्याचे हे पुरण बनवायचं.
त्याचं ते म्हणजे ते भागवट बनवायचं काय सुजीच्या पोळीचं?
हो, हो.
हां हां, बर बर बर. मम्मी, काय काय तिची इच्छा झाली आहे?
वेलची सोलायलो.
वेलची सोलून चिचून घालणार होय त्यात?
वेलची अशी सोलणार आता आणि चिचून त्याच्यात घालणार, टेस्ट येते जरा.
हां, आणि काय वास पण चांगला येतोय होय?
वास पण चांगला येतात.
हां हां. मम्मी, काय घालायला सगळ्या त्या कढईत?
ते आता गूळ घालून पाणी गरम करून घेतो.
हां.
त्याच्यात आता हे घालणार.
ते रवा घालायचा होय?
रवा घालून त्याची खळ करणार.
खळ. बर, आणि त्याच्यामध्ये लाटायच्या काय पोळ्या?
खळ करायची आणि त्याच्यात हे मैदाचं पीठ मळून घेऊन त्याच्यात भरून पोळ्या लाटायच्या.
हां. बर. पोरगी जाणार म्हणून किती मेहनत बघा आईची पोरगीसाठी. मम्मी, हे काय काय कसं लाटायचं हे?
हे असं हे गव्हाचं पीठ घ्यायचं आता.
हां, ते मळून ठेवलेलीस ते.
मळून ठेवलं ते.
हां.
तिचा असा माला करायचा.
हां.
असा माला करून घ्यायचा.
बरं, हे पुरणपोळीसारखं.
पुरणपोळीसारखं.
हां, आणि यामध्ये काय हे?
ते ह्याचं भागवाट केलं का नाही?
हां, काकीचे हे केले ते गुळाचं.
गुळाचं.
हां.
ते ह्याच्यामध्ये भरायचं असं.
दाखव जरा.
दाखवतो.
हे भारी झाले की ग मोठं.
हे असं घ्यायचं.
हां.
आणि असं ह्याच्यात भरायचं.
हां. बेस्ट. अशा प्रकारे दोन्ही साईडला तेल लावून घ्यायचं काय?
दोन्ही साईडला तेल लावून घ्यायचं.
हम्म, हम्म, हम्म. छान, कसली भारी केली आहे बघा मम्मीनं, गोल एकदम बेस्ट. आणि हे हे लाटून घ्यायचं का आता?
लाटून घ्यायचं.
हम्म, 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 हम्म. तर ही फायनली बनली म्हण सुजीची पोळी.
सुजीची पोळी बनली आता.
बनली ना आता, झाली पूर्ण.
पूर्ण झाली.
हम्म.